नमस्कार, स्वागत आहे तुमचे VANITA'S RECIPES MARATHI KITCHEN QUEENमध्ये. आज आपण पालक मसाला कसा तयार करायचा ते पाहूया. खूप सोपी आणि झटपट तयार होणारी रेसिपी घरातील सर्वांना नक्की आवडेल. तर चला पाहूया यासाठी साहित्य काय काय लागतंय. सर्वप्रथम चिरलेला एक वाटी कांदा, एक टोमॅटो, सात ते आठ लसूण पाकळ्या, त्याचबरोबर कोथिंबीर थोडीशी आणि एक चमचा जिरे याची पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, तयार झालेली आहे पेस्ट. आता एक चमचा चणा डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये पाणी घालून त्याचे व्यवस्थित मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. आपल्या चॅनेलला इतर भरपूर रेसिपी आहेत, नक्की भेट द्या आणि ही रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पालक भाजीची एक पेंडी चिरून घेतलेली आहे बघा. आता फोडणीची तयारी करूया. दोन चमचे तेलामध्ये अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी तडतडवून घेतल्यानंतर त्यामध्ये सर्व मसाला अशा पद्धतीने भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. या सर्व मसाल्याचे तेल बाजूला निघेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि लक्षात ठेवा, गॅस वाढवायचा नाही, कमी गॅसवरतीच हे सर्व मसाले भाजून घ्यायचे. आता त्यानंतर मसाले बघा भाजून झालेले आहेत आणि छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्यांना. लोखंडी कढईचा वापर करून हे मसाले मी भाजलेले आहेत. आता यामध्ये लाल तिखट आपल्या चवीनुसार आपण वापरायचे आहे. मी दीड चमचा घेतलेली आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहे. तेलामध्ये लाल तिखट परतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुवून नंतर चिरलेला पालक घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, पालक चिरल्यानंतर धुवायचा नाही. आता अशा पद्धतीने व्यवस्थित ही भाजी परतून घ्यायची आहे. थोडासा गॅस वाढवलेला आहे बघा आता, आणि छान असं या भाजीचं पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे थोडा वेळ भाजी परतत राहायचं आहे. आणि आता यामध्ये चवीनुसार नमक घालायचे आहे. एक ते दीड चमचा नमक वापरलेले आहे बघा.
आणि छान असं परतून घ्यायचं आहे. आता आणखी पाणी सुटलेलं आहे थोडंसं, ते देखील परतून घ्यायचे आहे. आणि आता त्यामध्ये चणा डाळीची पेस्ट घालायची आहे आणि ती देखील परतून घ्यायची आहे. आता ही रेसिपी अशा पद्धतीची तुम्ही वाफेवरती फक्त ठेवू शकता, पण मी थोडेसे पाणी वापरणार आहे त्यामध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही रेसिपी घट्ट पातळ अशी करू शकता, पण अशा पद्धतीने केलेला पालक मसाला खूप छान लागतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आता गॅस कमी केलेला आहे बघा. फक्त एक ते दोन मिनिट वाफ द्यायची आहे. ही भाजी शिजायला वेळ लागत नाही. ताजी ताजी भाजी असेल तर फक्त एका मिनिटात ती तयार होते. अशी ही झटपट रेसिपी नक्की ट्राय करा. तयार झालेली आहे आपली पालक मसाला रेसिपी. या रेसिपीचे वैशिष्ट्य म्हणजे ही खूप पौष्टिक रेसिपी आहे, कारण पालक भाजीचा पुरेपूर यामध्ये वापर केलेला आहे आणि त्याचबरोबर अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे. चपातीसोबत त्याचबरोबर भातासोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. तुम्हाला पाहिजे तशी याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. चला तर मग आपण नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत तुम्ही बघत रहा Vanita's recipes Marathi kitchen queen. Thank you.